नमस्कार मित्रांनो मित्रांनो झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. या तुला शिकवीन चांगलाच धडामध्ये अक्षरा आणि अधिपतीच्या नात्यामध्ये दुरावा आल्या असल्याचं दाखवण्यात आलं आहे. सासूबाई भुवनेश्वरीसोबत होणारे वाद या सगळ्या गोष्टींना कंटाळून अक्षरा एक मोठा निर्णय घेते. अक्षरा सासरचं घर सोडून माहेरी निघून जाते. त्यासाठी चारुहंस अधिपतीची समजावून तिला एकदा भेटण्याचा सल्ला देतो. अशातच सोशल मीडियावर शेअर करण्यात आलेल्या या प्रोमोमुळे प्रेक्षकांची उत्सुकता आणखी वाढल्याची दिसते. मालिकेत हे सगळं घडत असताना आता नवा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. दरम्यान या नव्या प्रोमोमध्ये लोकप्रिय अभिनेत्याची झलक पाहायला मिळते. मिसेस मुख्यमंत्री फेम अभिनेता तेजस बर्वेची तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेत एंट्री झाल्याची पाहायला मिळते. तेजस पुन्हा झी मराठीवर कमबॅक करत प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यास सज्ज झाला आहे. या मालिकेमध्ये तेजस बर्वे अक्षयाच्या मित्राची भूमिका साकारणार आहे. त्यामुळे तेजसच्या येण्याने अक्षरा अधिपतीचं नातं कोणतं नवं वळण घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.